पावसाळ्यात इडलीचं पीठ कसं फर्मेंट करायचं आणि त्यापासून सॉफ्ट आणि फ्लफी इडली कशी बनवायची, त्याचबरोबर साऊथ इंडियन चटणी आणि सांबार याची रेसिपी मी आज इथे दिलेली आहे. त्याचबरोबर तुम्ही इथे बघू शकता इडली आपली खूप छान अशी सॉफ्ट आणि फ्लफी झालेली आहे. तर नक्की बघा आणि व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. इडली बनवण्यासाठी इथे मी रेशनिंगचा 2 वाटी तांदूळ घेतलेला आहे आणि अर्धा वाटी इथं उडदाची डाळ घेतलेली आहे. तसेच अर्धा चमचा इथं मेथी दाणे घेतलेले आहेत. आणि हे सगळे पदार्थ मी आता व्यवस्थित स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घेतलेले आहे आणि त्यानंतर आता आपल्याला याच्यावर पाणी घालून याला भिजत ठेवायचं आहे. तर 1 इंच मी इथं वर पाणी ठेवलेलं आहे आणि 7 ते 8 तास आपल्याला याला भिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर मिक्सरमधून हे पदार्थ बारीक असे आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. तुम्ही आता इथे पिठाची कन्सिस्टन्सी बघू शकता. या पद्धतीवर आपल्याला बारीक असं पीठ इथे करून घ्यायचं आहे. तांदूळ आणि उडदाची डाळ मी इथे सगळी बारीक करून घेतलेली आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला एक चिमूटभर साखर टाकायची आहे. या साखरेमुळेच पीठ आपलं छान फर्मेंट होणार आहे. आता पीठ झाकून आपल्याला 8 ते 10 तास याला फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे. मी इथे हा डब्बा हवाबंद कपाटामध्ये ठेवलेला आहे आणि त्याचं झाकण लावलेलं आहे. असा जर कपाटात डबा ठेवला तरीसुद्धा पीठ छान फर्मेंट होतं आणि जास्त आंबटही होत नाही आणि खूप छान अशी परफेक्ट टेस्ट या पिठाला येते. तर 10 तासांनी आपण पीठ इथे उघडून बघूयात. छान असं फर्मेंट झालेलं आहे पीठ. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त असं फुललेलं आहे, एकदम फ्लफी असं टेक्स्चर याला आलेलं आहे. आता इडली आपली सॉफ्ट आणि हलकी होण्यासाठी याच्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला बेकिंग सोडा घालायचा आहे आणि चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालून व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सोडा घातल्यामुळे इडली खूप छान अशी मऊ होते आणि छान जाळीही पडते इडलीला आणि एकदम हलकी अशी इडली तयार होते. तर सोडा घातल्यामुळे आता व्यवस्थित आपल्याला पीठ हे मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ आपलं जेवढं होतं त्याच्यापेक्षा डबल असं पीठ इथे झालेलं आहे. आता आपण लगेचच इडल्या करायला घेऊयात. इथे मी इडली पात्राला तेल लावून घेत आहे आणि याच्यामध्ये आता आपल्याला इडलीचं पीठ टाकून हे पीठ छानपैकी असं वाफवून घ्यायचं आहे. 15 मिनिटं इडली पात्रामध्ये ही इडली आपल्याला वाफवून घ्यायची आहे. त्यानंतर चटणी बनवण्यासाठी इथे मी अर्धा वाटी खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं आहे. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा इंच आलं घ्यायचं आहे, 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा वाटी डाळवं घेतलेलं आहे आणि 2 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत.
आणि 1 चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट इथं मी टाकलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि चिमूटभर साखर टाकायची आहे. आणि त्यानंतर हे सगळे पदार्थ आपल्याला मिक्सरमधून आधी मोकळे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतरच आपल्याला याची पाणी टाकून पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे आपली चटणी ही तयार झालेली आहे. चटणीला फोडणी देण्यासाठी इथे मी 2 चमचे तेलामध्ये जिरे मोहरी टाकलेले आहे. त्यानंतर उडदाची डाळ इथे थोडीशी टाकायची आहे, त्यामुळे छान टेस्ट येते. त्यानंतर इथे कढीपत्ता मी टाकलेला आहे. त्यानंतर इथे मी चिली फ्लेक्स टाकलेला आहेत. तुमच्याकडे जर लाल मिरची असेल तर ती टाकली तरीही चालेल. आता ही फोडणी आपण चटणीवर टाकून घेऊयात. त्यानंतर चटणी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यानंतर तयार झालेली idali आता आपण इथं काढून घेऊयात. आणि आता तुम्ही बघू शकता idali आपली मस्त अशी सॉफ्ट बनून इथे तयार झालेली आहे. एकदम हलकी आणि मऊ अशी idali, कापसासारखी मऊ idali इथं तयार झालेली आहे. त्यानंतर सांबार बनवण्यासाठी इथे मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकलेले आहेत आणि एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून मी इथे टाकलेला आहे. जर तुमच्याकडे सांबार मसाला नसेल तरीही तुम्ही सांबार बनवू शकता. तर हीच रेसिपी इथे मी दाखवत आहे. तर याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं आहे, ज्यामुळे कांदा लवकर शिजतो. त्यानंतर याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे आणि इथे आपल्याला लाल मिरची पावडर टाकायची आहे. तर 1 चमचा लाल मिरची पावडर मी इथे टाकलेली आहे. त्यानंतर इथे 2 चमचे आपल्याला धनेपूड टाकायचे आहे. अर्धा चमचा इथे गरम मसाला टाकायचा आहे. त्यानंतर कांदा इथे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे मसाल्यामध्ये. आणि त्यानंतर डाळ जी आहे तूर डाळ, मी अर्धा वाटी तूर डाळ इथे शिजवून घेतलेली होती, ती डाळ याच्यामध्ये मी टाकलेली आहे. तर आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. जेवढं तुम्हाला पातळ कन्सिस्टन्सी हवी असेल तेवढं पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून सांबार आपल्याला शिजायला ठेवायचा आहे. सांबार शिजून झाल्यानंतर इथे मी आता प्लेट तयार करत आहे. तर सॉफ्ट आणि फ्लफी idali बनवून आपली इथं तयार झालेली आहे. तर तुम्हीही मी सांगितलेल्या या टिप्स फॉलो करा आणि याच पद्धतीने साऊथ इंडियन इडली सांबर आणि चटणी अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी बनवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन चवी घेत राहा आणि पदार्थ बनवत राहा. पुन्हा भेटू एका अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.